नमस्कार, सुप्रभात. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची चाचपणी, सरकारचं पाऊल. टाऊन आहे पण प्लॅनिंग नाही, राज ठाकरे. बाप्पा पावला, गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना टोल माफी. दिवाळी आणि छटपूजेसाठी बारा हजारांपेक्षा जास्त रेल्वे गाड्या सोडणार, रेल्वे मंत्री. संसदेचा पावसाळी अधिवेशन संस्थगित. अजित आगरकर निवड समितीच्या अध्यक्षपदी. अशाच पद्धतीच्या ठळक घडामोडी, महत्त्वाच्या बातम्या, टॉप न्यूज बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपला अभि अभिप्राय आपण कळवला नाही. आपणास मोठ्या बातम्यांचा व्हिडिओ बघायला आवडतो की छोट्या बातम्यांचा व्हिडिओ बघायला आवडतो, तर नक्की आठवणीने कमेंट करा.